हॅलो, नमस्कार, मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. सकाळ सकाळची वेळ आहे आणि आम्ही बसलेलो ब्रेकफास्टसाठी. आजची सकाळ माझी आहे ना एकदम निवांत, जवळजवळ पूर्ण दिवसच माझा निवांत होता. कारण म्हणजे बाकीची सर्व कामं पण झाली घरातली आणि म्हणजे एक्स्ट्राची पण कामं केली मी, तरी पण दिवस आहे ना का काय माहिती म्हणजे निवांतच माझा गेल्यासारखा मला वाटला असो. तर बघा इथं सकाळ सकाळी आज मला मेन म्हणजे चपात्या बनवायच्या नव्हत्या किंवा म्हणजे असं काही ब्रेकफास्ट असा जास्त टाईम लागणार ना असं काही बनवायचं नव्हता, त्याच्यामुळं तर माझी सकाळ अशी निवांत गेली बघा. काव्याला पण काव्यानेच सुट्टी घेतलेली, तिच्या स्कूलमध्ये अगो एक दोन दिवस अगोदर स्पोर्ट होते ना, त्याच्यामुळं मग ती दमलेली ना, तर म्हटलं म्हणजे आमच्या म्हणजे तिच्या मैत्रिणी पण स्कूलमध्ये जाणार नव्हत्या, मग तिने पण सुट्टी घेतलेली. त्याच्यामुळं मला टिफिन पण जास्त काय इतकं बनवायची गरज नव्हती. मग मी ढोकळाच बनवलेला, कारण तिची इच्छा पण होती फ्रेंच फ्राईज नाही तर ढोकळा या दोन्हीपैकी काहीतरी मम्मी आज बनव, मी घरी आहे. तर मग मी हा ढोकळाच बनवलेला आणि हा डो जो ढोकळा आहे ना मी इतक्या वेळा बनवते ना तितक्या वेळापेक्षा आजचा ढोकळा ना एकदम स्पंजी आणि रस्सीलाच झालेला बघा. त्याच्यावर जे पाणी असतं ना ते पण एकदम मस्त तिखट गोड असं झालेलं आणि मस्तच वाटत होता आजचा ढोकळा. मस्त सकाळी दोघींनी बसून ब्रेकफास्ट करून घेतला. तसा पण आम्हाला दोघींना एकत्र बसून जास्त करून तरी ब्रेकफास्ट करायला मिळत नाही, कारण मग त्याची जी स्कूलमध्ये जायची गडबड असते ना, त्याच्यामुळं म्हणजे काय एकत्र बसून नाश्ता वगैरे आम्हाला काय करायला जमत नाही. मग आज तो वेळ निवांत असा गेला. त्यानंतर मग दोघे पण गेलेली लाईक सायकलिंगसाठी, कारण जियांशला पण थोडा टाईम होता. मग ती सकाळ सकाळी थोडीशी होतीच काव्या घरी ना, मग ती दोघंजण सायकल चालवत होती तिकडं. आणि इकडे माझा बघा म्हणजे दररोजच्यापेक्षा हा वेगळा काम होता. दररोज म्हणजे माझा असा विचार होता की मनात आपण जश जरी झाडांना खाली पाणी घालत असलो ना तरी पण आता आहे ना धूळ खूपच असते आणि तुम्ही बघत असाल आता झाडांवर किती धूळ होती. आणि त्यासाठी मग मी हा पाईप लावून घेतलेला आणि का काय माहिती आज टाकी पण फुल भरलेली होती पाण्याने, पण म्हणजे असं पाईपमध्ये प्रेशरच येत नव्हता आणि त्याला म्हणजे अशी घडी वगैरे पण कुठं पडलेली नव्हती, तरी पण प्रेशरच नव्हता, जरा जराच पाणी येत होतं. मग तसं थोडं थोडं पाणी मारून मी ठेवून दिलेलं मागवून, मला पण कंटाळा आला. नंतर मग मी एक दोन बादल्या घेऊन मग मध्ये तसंच पाणी झाडांच्या पानावर म्हणजे उडवून शिंपून दिलं ते पाणी आणि म्हणजे त्यातल्या त्यात म्हणजे टवटवीत वाटतात जरा झाडा पण. सो तरी तर माझं हे थोडं काम करून झाल्यानंतर मग मी जे कपडे लादी भांडी जी असतात ना आपली सकाळची कामं ती पण करून घेतली. आणि मग त्यानंतर दिवसभरात काय मी काय शूट केलंच नव्हतं या दिवशी, डायरेक्ट संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी पण ना हा आहे बुधवारचा ब्लॉग. बुधवारी म्हणजे काव्याच्या बाप्पांची बैठक असते, बा बा पप्पांची आणि बाबांची बैठक असते ना, मग ती गेलेली बैठकीला. इथं माझं जेवण वगैरे आवरून झालेलं, जेवून पण झालेलो आम्ही रात्री. आणि मला ब्लाऊज कटिंग करायची होती बघा, ही टू टक्सची ब्लाऊज होती, सेम दोन ब्लाऊजं होती ही आणि म्हणजे एकाच मापाची होती, तर ती मी इथं कट करायला घेतलेली आहे. आणि आता इथं काव्या बाहेर टी व्ही बघत होती आणि जियांशी इथं लुडबुड चालू होती, त्याचं काम म्हणजे त्याची लुडबुड ऐकत ऐकतच माझं इथं काम चालू होतं बघा. तर ही दोन ब्लाऊज मला कटिंग करून घ्यायची होती, म्हणजे दुसरा पण जो तुम्हाला साईडला दिसतोय बघा रेड कलरचा, तो पण कटिंग करायचा होता, तो प्रिन्स कटमध्ये आहे. आणि ही दोन टू टक्सची ब्लाऊज होती, तर हीच कटिंग करायला घेतलेली. मी म्हटलं ही लोकं बैठकीशी येईस तोपर्यंत माझी ही कटिंग करून होईल ब्लाउजांची.
तर एकाच मापाची होती ना, त्याच्यामुळं मग मी काय वेगवेगळे ते म्हणजे टाकले नव्हते. दोन्ही पण एकत्र. तुम्हाला आता थोडासा हिरव्या ब्लाऊज पीसच्या खाली रे ओ सॉरी येलो कलरचा ब्लाऊज दिसत असेल बघा, तो पण मी त्याच्याच खाली म्हणजे एकत्र दोन्ही पण घेतलेलं, कारण एकाच मापाची दोन ब्लाऊज होती ही. मग वेगळा म्हणजे तेवढा दहा पंधरा मिनटाचा वेळ नको जायला म्हणून. आणि इतका काय मेजरमेंटसारखं म्हणजे टू टक्सचे ब्लाऊज बोलल्यानंतर एकदमच सोपं आहे. जसं आपण मागचा भाग कटिंग करतो ना तसंच, फक्त आर्म होलच्या इथं थोडा फरक आणि फिटिंगला थोडीशी साईज वाढवून घ्यायची, असंच असतं. ही ब्लाऊज म्हणजे एकदम सोपी असतात आणि शिवून पण अर्ध्या तासात पाऊण तासात ही दोन्ही पण ब्लाऊज म्हणजे शिवून होतात होतील. नेहमी म्हणजे ही मी दोन ब्लाऊज एकत्र असतातच माझ्याकडे शिवायला, म्हणजे एकत्र दोन ब्लाऊज देतात ते कस्टमर. तर ही दोन ब्लाऊज मी अर्धा पाऊण तासात शिवून घेते. मी जवळजवळ दीड तासात माझी ही कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही ब्लाऊजांची होऊन जाते. असं तर बघा इथं लगेच पुढचा भाग मागचा भाग आता तुम्ही बघत असाल, अगोदर मी मागचा भाग मार्किंग करून घेतला आणि त्यानंतर हा पुढचा भाग. एकदमच सोपा आहे हा ब्लाऊज. मी लगेचच कटिंग करून घेतलेली या ब्लाऊजांची. आणि त्यानंतर मग घेतलेला तो दुसरा रेड कलरचा ब्लाऊज, तो होता अस्तरचा. म्हणजे ही ब्लाऊज जी टू टक्सची ब्लाऊज आहेत ना त्यांना अस्तर पण नसतं, म्हणजे चांगले प्र क्वालिटीची ही ब्लाऊज पीस असतात त्याच्यामुळं, आणि अस्तरची काही गरज नसते त्याच्यामुळं. आणि त्यानंतर मग मी जो दुसरा घेतलेला आहे ना त्याला अस्तर होता, म्हणजे अस्तरचा ब्लाऊज होता तो, तर तो पण लगेचच कटिंग करून घेतला, जेणेकरून म्हणजे उद्या सकाळी म्हण सर्व कामं आवरल्यानंतर ही ब्लाऊज लगेचच मला शिवायला जमतील. त्या हिशोबाने म्हटलं आता म्हणजे जितकी कटिंग करता येतील ना तितकी करीन, पण ही तीनच ब्लाऊज मी जास्त करून म्हणजे ही एक दोन दिवसातच द्यायची होती मला, म्हणून यांचीच कटिंग करून घेतली. बाकीची दुसरी पण आहेत अजून फोरटक्सची वगैरे, पण ती थोडी उशिराने द्यायची आहेत, त्याच्यामुळं म्हटलं असेलच म्हणजे असेलच वेळ ना, तर मग मी ही कटिंग पण करून घेतली असती. पण ही ब्लाऊज कंप्लीट कटिंग करायच्या आसपासच ही काव्याचे पप्पा आणि बाबा आलेले ना, त्याच्यामुळं मग ठेवून दिलेले मी ही तीनच ब्लाऊज कटिंग करून घेतली. अशी पण माझी इच्छा होती, म्हणजे माझा विचार होता की ही शिवूनच घ्यावी, ही दो टू टक्सची ब्लाऊज जी आहेत ना ती म्हणजे एका तासात म्हणजे शिवून होतील असा विचार करून माझा विचार होता की मी शिवीन ही ब्लाऊज. पण जियांश पण जरा जास्त चिडचिड करायला लागला, मग म्हटलं जाऊ दे चल मग म्हणजे ठेवून देईन. कारण मी तुम्हाला सुरुवातीला बोलले बघा, माझा हा दिवस ना एकदम निवांत, म्हणजे जी कामं होती ना आपली घरातली ती सर्व करून पण निवांत एकदम म्हणजे रिलॅक्स वाटत होता. असं वाटत होतं की अजून आपल्यात एनर्जी आहे, अजून काहीतरी काम करू शकतो असा. का काय माहिती, कामं करून पण म्हणजे असा इच्छा होती शिवायची माझी ही ब्लाऊज. पण जियांश पण चिडचिड करायला लागला आणि मग काव्याचे पप्पा पण बोलायला लागले की राहू दे आता झोप, मग त्याला घेऊन तू पण म्हणजे तो पण जास्त चिडचिड करणार नाही आणि मग तसे तुला पण मग ब्लाऊज वगैरे व्यवस्थित शिवून तो देणार नाही. मग ठेवून दिली मी ही ब्लाऊज तशीच कटिंग करून. म्हटलं इतकं काम झालं ना, म्हणजे कटिंग केली ना तितकं तरी बस बस आहे, कारण इतकी कटिंग जर करून घेतली ना तरी पण दुपारपर्यंत म्हणजे दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत माझी ही ब्लाऊज शिवून होते अशा हिशोबाने. असं तर इथं माझी ती दोन ब्लाऊज कटिंग करून झालेली आणि मी आता घेतलेला हा दुसरा ब्लाऊज शिवण्यासाठी आणि या मेजरमेंटसाठी ना या ब्लाऊजच्या मापासाठी एक मीटर अस्तर लागतं, पण मी यासाठी ना ऐंशी सेंटीमीटरच अस्तर घेऊन आलेली. आता तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मागच्या ब्लॉगमध्ये जी ब्लाउजांची कटिंग त्याच्यात पण एका ब्लाऊजला एक मीटर अस्तर लागणार होतं, पण मी ऐंशी सेंटीमीटरच अस्तर घेऊ. या अगोदरची जी ब्लाऊज कटिंग करून उरलेला अस्तर मी तसंच ठेवून देते ना, मग त्यातील थोडासा कपडा उरलेला आणि त्याच्यातून म्हणजे हा एक ऐंशी सेंटीमीटर अस्तर आणि तो कपडा असा ब्लाऊज पूर्ण एक मीटरचा असा होऊन जातो अस्तर. मग त्याचीच कटिंग मी करून घेतलेली. तशीच मी इथं पण माझी जी उरलेली अस्तर असतात ना ते म्हणजे तो बाकी होता रेड कलरचा याच्यातला पण, मग मी त्याच्यातला थोडासा बघितलेला अगोदर आहे म्हणून मी ऐंशी सेंटीमीटरच अस्तर इथं घेऊन आलेली आहे आणि त्याच्यावरच मी या ब्लाउजाची पूर्ण कटिंग केली. आता तुम्ही मागे बघितलेलं की मी दोन सेम एका कस्टमरची ब्लाऊज होती, पहिल्यांदा दिलेले त्यांनी माझ्याकडे शिवायला आणि त्यांना बसलीच ब्लाऊज माझी व्यवस्थित ना, तर मग ते यापुढे ब्लाऊज देणार होती. तर तो त्यांना ब्लाऊज ती म्हणजे व्यवस्थित बसलेली आणि आता त्यांनी हा एक ब्लाऊज दिलेला माझ्याकडं, तरी पण मी म्हणजे एकदा शिवलेलं ना तरी पण व्यवस्थित मेजरमेंट घेऊन मी या ब्लाउजाची कटिंग करून घेतलेली बघा, जेणेकरून व्यवस्थित फिटिंग वगैरे अशी यावी या ब्लाऊजला पण. तर बघा इथं मी ब्लाउजाची या कटिंग वगैरे करून घेतली. शिवायला इथे काय म्हणजे त्यांनी डिझाईन वगैरे काय सांगितली नव्हती, सिम्पलच मटका गळा आणि लॉंग स्लीव्ज सांगितलेले, म्हणजे कोपरापर्यंतचे स्लीव्ज त्यांनी सांगितलेलं. मग मी या ब्लाउजाची पण कटिंग करून घेतली. इथे बघा तुम्हाला थोडा फरक वाटत असेल, आता मी जो मागचा भाग आणि पुढचा भाग जो कपड्यावर ठेवले ना तो कपडा ऐंशी सेंटीमीटर आहे आणि जसा हा मेजरमेंट आहे ना तो एक मीटरच्या कपड्याचा आहे आणि म्हणजे ब्लाऊज थोडासा मोठाच आहे, त्याच्यामुळं त्या कस्टमरनीच म्हणजे मला हा ब्लाऊज पीस आणून दिलेला. पहिला जो मी कटिंग करते ना तो पीस त्याने आणून दिलेला ऐंशी सेंटीमीटर.
पण त्यांना
त्यांना हवं ते कोपरापर्यंतची बाही आणि जर शॉर्ट बाही असते ना चारची किंवा पाचची तर कदाचित बसला असता हा ब्लाऊज, पण ही साईज म्हणजे स्लीवची साईज जास्त चांगलेली ना त्याच्यामुळे त्यांना हा ब्लाऊज काय बसला नसता ऐंशी सेंटीमीटरमध्ये. मी त्यांना बोलले की म्हणजे तुम्हाला ऐंशी सेंटीमीटरच्या ब्लाऊज पीसमध्ये ब्लाऊज बसणार नाही. मग त्यांनी हा जो एक्स्ट्राचा इकडे तुम्हाला दिसतोय ना स्लीव्ज ठेवलेत बघा मी, तो पण कपडा एक्स्ट्राचा आणून दिला आणि तेच म्हणजे बोलले की तुम्ही या स्लीव म्हणजे या फॅ फॅब्रिकचे स्लीव्ज कटिंग करा, म्हणजे स्लीव्ज शिवून द्या आणि बाकीचा जो उरलेला म्हणजे ऐंशी सेंटीमीटर कपडा आहे ना त्याचा मागचा आणि पुढचा भाग शिवून द्या. तर मग जसं कस्टमरने सांगितलं ना त्याचप्रमाणे मग मी त्यांचा ब्लाऊज शिवून दिलेला आणि मस्त वाटत होता. म्हणजे ब्लाऊज आता मी जेव्हा हा एडिट करते ना त्यावेळेला माझा शिवून पण झालेला ब्लाऊज आणि ब्लाऊज मस्तच वाटत होता, म्हणजे काहीतरी कॉम्बिनेशन डार्क आणि लाईट असं कॉम्बिनेशन होतं या ब्लाऊजमध्ये आणि थोडी चुन्यामध्ये सांगितलेलं अशा काय बोलतात त्याला थोड्याशा अशा प्लेट पाडायला सांगितलेलं फक्त स्लीव्जला वरती आणि मस्तच वाटत होता हा ब्लाऊज.
तर तो
कस्टमरला किती आवडतं म्हणजे त्यांना त्यांच्या संमतीप्रमाणे त्यांनीच हा मला ब्लाऊज पीस आणून दिलेला, पण त्यांना आवडतो की नाही आवडतो काय मला माहिती नाही, पण माझ्या मते तरी ब्लाऊजला पूर्ण फिनिशिंग आणि माझे बहु बरेच म्हणजे मी मला जितकं जमेल ना तसं त्या पद्धतीने शिवून दिलेला, माझ्या प माझ्या पद्धतीने म्हणजे जितका चांगला होईल ना तितका मी करण्याचा प्रयत्न इथे केलेला. दुसरा ब्लाऊज होता माझ्या माझ्याकडे हा त्यांचा शिवायला. तर इथं बघा ही ब्लाऊज म्हणजे सर्व कटिंग वगैरे करून झाली आणि दुसऱ्या दिवसाचा हा सकाळची छोटीशी क्लिप मी तुमच्यासोबत शेअर केलेली बघा.
क्रि म्हणजे सुट्टी होती या दिवशी, बुध गुरुवार होता, क्रिसमसची त्यांना मुलांना सुट्टी होती. आणि इथे तुम्हाला आता हॉलमध्ये मी तुम्हाला दाखवते छोटी छोटी पावलं, ही मातीची पावलं कुणाची आहेत तर इकडे बघा यांचं काय काम चालू आहे. काव्याला आणि जियांशला दोघांना पण सुट्टी होती काल ना. मग काव्याला मी काय बोललेली, फक्त तुझी तू सायकल मस्त अशी म्हणजे धुवून घे, सुट्टी असल्यावर तुला वेळ मिळतं ना, मग तो धुवून घे. तिची तिने धुवून ठेवलेली. आणि इकडे बघा याचा पण तिचं बघून याचं पण काम चालू होतं. मी ना या वेळेला कपडे धुत होते आतमध्ये बाथरूममध्ये. जेव्हा माझे कपडे धुवून झाले ना तेव्हा मी बाहेर येऊन बघत होते, तर असा असा काहीतरी काम चालू होता. म्हणजे पाय कुणाचा लागलं ते बघत मी बाहेर या साईडला आले ना तेव्हा असा काम मला दिसला काहीतरी. अगदी जोर लावून चकाचक करण्याचं काम चालू होता इथं त्याचा. आता तुम्ही बघत असालच, जवळजवळ ना त्यांनी बहुतेक पाऊण अर्धा तास जास्त लावले असेल ही सायकल धुवायला आणि बऱ्यापैकी धुतलेली पण त्याची त्यांनी सायकल, म्हणजे मोठ्या बहिणीचं बघून त्यांनी त्याचं काम चालू होतं. आणि इकडे बघा काव्याची सायकल मस्त तिने धुवून इकडे उन्हाला लावून दिलेली, म्हणजे सुकेल तोपर्यंत मग मी माझे म्हणजे आम्ही दोघे जण सायकलिंगला जाऊ असा तिचा विचार होता. असं तर असा होता माझा आजचा निवांत असा व्हिडिओ, म्हणजे इतका काय स्पेशल नव्हतं व्हिडिओमध्ये, तरी पण मी तुमच्यासोबत शेअर केलं. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.